शेतीपूरक व्यवसायामध्ये दूध व्यवसाय हा पूर्वीपासून परंपरागत चालत असलेला महत्त्वाचा व्यवसाय आहे. दूध व्यवसायासाठी प्रामुख्याने संकरित गायी, देशी गायी, गावठी दुधाळ गायी आणि दुधाळ म्हशी पाळल्या जातात. प्रचलित पद्धतीने दूध व्यवसाय करण्यापेक्षा आधुनिक तंत्राने व्यापारिकदृष्ट्या हा व्यवसाय केला असता निश्चितपणे शाश्वत धंदा असून आर्थिकदृष्ट्या चांगला परवडतो व त्याला चांगली मिळकत होते. आहारदृष्ट्या प्रत्येकाला प्रतिदिन तीनशे मिली दुधाची गरज भासते. वाढत्या लोकसंख्येला दुधाचे उत्पादन वाढणे फार गरजेचे आहे. आपल्याकडे गायीपासून पंचेचाळीस टक्के तर म्हशीकडून बावन्न टक्के दूध मिळते. पण यात सध्या तरी उलटे चित्र दिसू लागले आहे. दुधामध्ये पाणी, कार्बोदक, स्निग्धांश, क्षार, जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यानं दूध हे पूर्णान्न आहे. गाईच्या एक लिटर दुधातून सहाशे किलो कॅलरीज तर म्हशीच्या एक लिटर दुधातून एक हजार किलो कॅलरीज मिळतात. दुधापासून अनेक विधी पदार्थ तयार होतात. अशा या फायदेशीर धंद्यासाठी काही आवश्यक बाबी असाव्या लागतात. ओलिताखालचे एक हेक्टर कमीत कमी क्षेत्र असावं लागतं. किमान पाच दहा दुभत्या गाई म्हशी असाव्यात. त्यांच्या संगोपनासाठी सर्व सोयी उपलब्ध असाव्यात. उदाहरणार्थ पिण्याचे पाणी, लाईट, वाहतुकीचा रस्ता, गोठा शहर दहा ते वीस किलोमीटर अंतरावर असावं. उपलब्ध क्षेत्राला हुकमी पाणी पुरवठ्याची सोय असावी. नजदीक पशुवैद्यकीय दवाखाना असावा. या किमान बाबी दूध व्यवसायासाठी आवश्यक आहेत. फायदेशीर दूध व्यवसायासाठी दुधाळ गायीची आणि म्हशीची निवड करावी. दुधाळ गायीची खास वैशिष्ट्ये असतात. त्या वैशिष्ट्याच्या गायी खरेदी कराव्यात. त्याचप्रमाणे म्हशीही निवडाव्यात. दूध व्यवसायाच्या दृष्टीने एका वेतात गायीने साधारणपणे छत्तीसशे लिटर दूध दिलं पाहिजे, तर म्हशीने अडीच हजार लिटर दूध दिलं तर दूध व्यवसाय हा फायदेशीर होतो. दूध व्यवसायासाठी नेहमी दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताच्या गायी किंवा म्हशी आणाव्यात. त्यांचं वय तीन ते चार वर्षाचं असावं. त्या वर्षाला एक वेत देणाऱ्या असाव्यात. निरोगी असाव्यात. दूध व्यवसायासाठी जर्शी, देवणी, गीर, सिंधी, थारपारक या गायी पाळाव्यात, तर दिल्ली, मुर्रा, पंढरपुरी, जाफराबादी या म्हशी पाळाव्यात.